नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिवस्वराज्य यात्रा आज सोलापुरातून माढामध्ये पोहोचली. माढा तालुक्यातील टेंभुर्णी गावात शिवस्वराज्य यात्रेच्या सभेला सुरुवात झाली. या सभेत खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, धैर्यशील मोहिते पाटील यांनी संबोधित केले. विशेष म्हणजे सुप्रिया सुळे यांनी यावेळी धडाकेबाज भाषण केले. तर म्हणाले, मी जय श्रीराम म्हणत नाही, मी प्रभू श्रीराम म्हणते, असं सुप्रिया सुळे यांनी यावेळेस म्हणाले. तसेच सुप्रिया सुळे यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीला आमदार रवी राणा यांच्यावर निशाणा साधला. तर यावेळी त्यांनी रवी राणा यांचा व्हिडिओ देखील भर सभेत दाखवला. तर बहिणीला सासरी सोडणारा भाऊ असतो, पण हा भाऊ दिलेला ओवाळणीसुद्धा परत घेतो, असा दम देतोय. माझ्या राज्यातील बहिणीला असा दम कोणी दिला तर बहिणी म्हणाल्या, तू पैसे घेऊन तर वापस दाखव, मग बघते तुला. इतके दिवस सरकार होते तेव्हा बहिणी का नाही दिल्या, अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी निशाणा साधला. आणि सुप्रिया सुळे यांनी यावेळेस आमदार महेश शिंदे यांचा देखील व्हिडिओ भरसभेत दाखवला आणि त्यांच्यावर निशाणा साधला. अशा लोकांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता आपण देणार का? आपण एखाद्याला मदत करतो ती कपाळावर लिहून आणि गावभर सांगायचे नसते, असा टोला देखील सुप्रिया सुळे यांनी लगावला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.